किती वेळ आवती पोरगी अंजली ए अंजली आले आले चल लवकर एवढा वेळ ताप या साडीचा मला आता साडी कशाला घालायला लावली तुला सांगितलं नाही का नाही अरे तुला पोरग बघायला येणार आहे तू फोटो काढायचे तुझे त्यांना पाठवायचे बर तिकड बघ नेतच असतो काम कामधंदा बघ जरा तुझ्यामुळे सगळे खायला माग झाली रात्रभर कुठं होता काही तर बघू बघू कटा आला आम्हाला नशेतच कसा असतो जरा कामधंदा बघ तुझे मुळे सगळे खायला माग झालेत खरे अरे आम्हाला इथं करमले नाही डोळ्याला डोळा लागलं नाही तुला तुण, तुण। काहीच वाटत नाही माझ तर सोड पण निधन आईची तरी काळजी ची करायची ना अरे ती रातभर तुझी वाट बघत होती आणि मला तर डोळ्याला डोळा सुद्धा लागला नाही निधन कटखट कर जा तुझ्या पोटी बोलतात हे सगळं या नको बडबड करू तू इथून लूट भाऊची पाहुणी आहे बिचारीचे आई वडील वारलेत मग आता रामभाऊनीच तिची लग्नाची जबाबदारी घेतली एकदा का तिच्या डोक्यावर अक्षर पडल्या की रामभाऊ म्हणले मी सुटलो बिचारी बिन आई बाप्पाचे लग्न करून देणार आहेत म्हणले रामभाऊ तिच्यासाठी पोरग बघतात ते आई आई काय झालं आई कुठे आई आहे पण झालं काय नक्की जॉब लागला मला जॉब कसला आणि कुठं सगळं व्यवस्थित आहे ना, ना। पगार बिगार तर आहे ना सगळं व्यवस्थित आहे घे आणि आईला पण दे ते पेडा राहू दे मला एकदम सांग पगार बिगार व्यवस्थित आहे ना आणि सगळी चौकशी करून तर जॉब भेटलाय ना पण एवढा तुझ्यामध्ये बदल कस काय झाला ते पण कोणासाठी आहे कोणासाठी तरी आता सुधारायचं आता त्याच्यासाठीच जगायचं आहे तू सुधारला ना तेच माझ्यासाठी खूप आहे देवच पावला बाई मी ही खुश खबर पहिले आत्याला देऊन येते आत्या चालले ग मी हा सगळ्या भाज्या घेऊन येते हाय चिठ्ठी घेतली मी हां अंजली अंजली एक मिनिट थांब ना अंजली थोडं बोलायचं होतं काय तुमचं तुम्ही जा बरं मला नाही बोलायचं तुमच्याशी अगं ऐक तर खरं मला आता चांगला लाग ला जॉब लागलाय आणि मी काय करू कोणासाठी एवढं सुधारलोय हे तरी विचार पण मला काय करायचं मी का विचारू तुम्हाला मी तर तुम्हाला नीट ओळखत पण नाही बरं ऐक माझं प्रेम आहे तुझ्यावर आणि मी मी तुला आयुष्यभर तयार खूप आता सगळ्या गोष्टी मी बंद केल्यात आणि नाही मी तुमच्याशी नाही लग्न करू शकत अगं तर खरं ऐक मिनिट ऐक ना मी खरंच खूप प्रेम करतो तुझ्यावर नाही माझ्या आत्या मला मुलगा बघतात मी नाही तुमच्याशी लग्न करू सोडा माझा काय झालं खूपच नाराज दिसतोय एवढी चांगली नोकरी लागली मग नाराज होण्याचं कारण तरी काय तुला एक सांग का मी सगळं सुधारलो वगैरे जे काही केलं ना ती आपली अंजू आहे ना ती रामबाऊची पाहुणी तिच घर तिच्यासाठीच केलं मी सगळं तिला गेलो होतो बोलायला ती नाही म्हणली हे बघ तू नाराज नको तुझ तिच्यावर मनापासून प्रेम आहे ना, ना? ना? आणि ती तुला नाही म्हणली ना तर ते घरच्यांच्या धाकापाई बोलली असेल पण मी आता एवढं सुधरलो तरी पण तिच्या मनात माझी तीच तीच इमेज राहिली ती इमेज मी दूर करत आपण तिला ना तिच्या जा घरी जाऊ म्हणजे ना उद्या तिला पाहुणे बघायला येणार आहे आणि आपण राम भाऊ बोलून टाकू ऐकतील का तू नाराज नको राहा आता मी आहे ना तुझ्यासोबत हो। मला वाटलं की हे सगळं माझ्यासाठी मी आज परत एकदा हरले कोणासाठी का होईना तो सुधारला ना हेच माझ्यासाठी खूप आहे आणि प्रेम आहे तर मला त्याच्या प्रेमासाठी लढलंच पाहिजे काय पाहुन बोला तिचं आई वडील आहेत ना ती लहान असतानाच गेलेत तवापासनं मीच सांभाळली तिला आणि आता तिचं लग्नाचं पण जबाबदारी माझ्याकडे तर माझं काय म्हणणं आहे पोर काय करतो एकदा सांगा बरं तुम्ही मुलगा माझा इंजिनिअर होता पण त्याला नोकरी गावाकडे शेती भरपूर आहे ना आणि कवर करणार नाही ते पण खरं आहे बरं का उलट पोरांनी आई बापाचा विचार केला ही मोठी गोष्ट आहे एक पोरा नोकरी नको मला पप्पा म्हणला मला शेतीच करायची त्याची इच्छा असेल त्या पद्धतीने चांगलंय उत्पन्न निघत असंजिनियर पेक्षा शेती परवडती तेच ना प्लेसमेंट झाली होती माझी हा पण म्हटलं एकदा असं काय नोकरी करून कुठेतरी सामन्यापेक्षा स्वतःच्या ह्यानी आधुनिक शेती करता येईल शेती किती एकर आहे तशी तुमची दहा एकर दहा एकर शेती चांगली आहे की मग आणि एक पोरगा का म्हणले काहीच अडचण नाही हा बोलवा ना मुलीला ते मुली बोलण्याच्या ना तर ते राहूनच गेला बघा होरी ये, ये ये ही पोरगी आमची तू अरे एकमेकांना हो एकच कॉलेज असतो आम्ही शिकायला बरं बरं चांगले आधीपासून तुमची थोडीफार ओळख आहे म्हणायचं मला पण माहिती नाही मी बघायला म्हणून म्हणजे फोटो पाहिलंच नव्हतो तुम्ही नाही चालते पाहु तुम्हाला काय विचारायचं असेल ते विचारून घ्या पोरीला पोरगी हुशारी बघा आमची नाव काय म्हणजे तू शिक्षण इंजिनिअरिंग कम्प्लीट झाली बरं का बोरगी आमची असं विचारू नका काय आधीच ओळख घर कामाची आवड आहे त्याची काही काळजी करू नका तुम्ही घरी तर घरी शेतात तर शेतात अन्न पुरी पाहुणं तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता बरं का द्या इकडे द्या राहू दे जा हे मामा आहेत का हा हे मामा आहेत नाही वडिलांना काय झालं ते ऍक्सिडेंट मध्ये गेले तसं मी आपण एका क्लास मध्ये पण मला त्यावेळेस काय बोलता नाही आलं पण ते पहिल्यापासूनच तू माझी क्रश होतीस मी बघा आपले योग जुळून आलेत तर मग तुझी काय हरकत नाही ना नाही मी तयार आहे लग्नाला तुम्ही आता तू आवाज बोलणार मला तू तयार आहेस ना हा मी तयार आहे ठीक आहे लग्नानंतर बोलतो तुझी इच्छा आहे ना हो आहे चला मग सांगू तसं आपण चल चला तुम्हाला सांगतो पावसाने ना एवढं वाटुळ केलंय आमच्या आम इथं आमच्या कड पाऊस सुरू झाल्यापासून कांदे वखारी हा राहिले की बसा झालं ना व्यवस्थित बोलणं झालं तुमचं हो आता काय पहिलीच ओळख असल्यामुळं काय चला ती एक बरंच झालं म्हणायचं फक्त खूप दिवसांनी बोललोय आम्ही पाहुणे तुमचा होकार नकार काय असेल ना ते स्पष्ट सांगून टाका बर का आम्हाला काय ज्याची त्याची पसंती आम्हाला काय राग नाही येणार त्याचा त्याची नितीनची पहिलीच ओळख आहे म्हणायस नंतर काय आवडते छान येते म्हणजे होकारे म्हणायचं छान आहे तिचा नाही काय करू आता आमचं चार पाहुणं बोलवतो पुढच्या वेळी तुमचं चार पाहुणं घेऊन या आणि काही द्याय घ्यायचं असं ती बैठक करून टाकून सर लग्न लावून देऊ आम्हाला काय नको काय फक्त डायरेक्ट साखरपुडा करा तुम्ही मग करायचं म्हणून साखरपुडा करून टाकू आता काय करू घरी गेलं की आम्हाला फक्त फोन करा तुमच्या पाहुण्यांचा आणि घरच्यांचा विचार घेऊन मी बी आमच्या बावकीशी बोलून घेतो काही त्यांच्या बी जरा मानण्याप्रमाणे चालायला लागते चालेल मग पुढच्या वेळी आमची बावकी बोलवतो ना काय <laughs> त्यांना बी थोडं विचारायला लागतंय रामबाऊ तुमच्या पाहुणे वर खूप प्रेम आहे हे अरे काय बोलते कळतंय का तुला डोकं फिरले काय इथं पाहुणा आल्या तिचे बगाबगीचा कार्यक्रम चाललाय आणि आता काय बुद्धी सुजली तुला अहो पण जो माणूस जिच्यासाठी सुधारतोय त्याचा तरी विचार करा ना तुम्ही सुधारलंय ह्यो अरे याच्यावर तर विश्वासच नाही माझा अरे सांज सकाळ पिऊन पडलेला असते आणि हे सुधारायचंय वे अहो रामबाऊ खरंच त्यांनी दारू सोडलेलीये थोडा विचार करा त्याचा जर तो तिच्यासाठी दारू सोडू शकतो तो, तो तिला आयुष्यात किती सुखी ठेवल याचा विचार करा फक्त एकदा अगं पण जो दारू सोडू शकतो तो परत पिऊ बी शकतोय ना उद्या प्यायला लागल्यावर काय करायचं आम्ही असले पे आवडेल पोरगी द्यायची आमची रामो मी तुमच्या पाया पडते फक्त एकदा ते अरे एक मला विचारायचं एक मी तुम्हाला हे करतो की हिचं प्रेम आहे विचारा ना आधी तिला आवडतोय का कधी काय विचारलंय का त्याचं प्रेम असलं मग काय झालं तिचं काय प्रेम बिम नाही मला माहिती आहे ना आणि ताई ना ना, प्रेम आहे का नाही लग्नानंतर प्रेम होईल त्याच्यावर प्रेम आहे कळग तुम्हाला होकार पण दिला यांनी आता बागाबगीचा कार्यक्रम झालाय तू एकदा विचार कर तू तुझ्यासाठी दारू सुद्धा सोडली अग त्यां राम भाऊ मी परत एकदा सांगते फक्त एकदा विचार करा मी तुझ्या पाया पडतो माझ्या दारातून अगं तुला लाज वाटली पाहिजे हे असलं बेवडा आमच्या दारात घेऊन येते का आणि तुला बहीण असती तर तू तर एखाद्या बेवडेल आवडेल दिली असती का काय बोलताय जिम्मेला हाडला राहिलो यांच्या ऐन वेळ खोडा कसा घालायचा हा उगं पोरीची बदनामी करायची आमची आहे ना मी फक्त त्याचं प्रेम गीत घेऊन आले होते बाकी तुमची मर्जी चा जाई शासले सोडून द्यायचे असते जुनी ओळख कुठं नाही हे कोण सुधारलेला आलं अचानक प्रेम करतंय येऊन सांगते अहो हे पोरग मला माहिती ना सांज सकाळ पिऊ पडलेला असते अ गावातला आमच्या नामांकित बी एवढे ती अहो येऊन येऊन होतं तेव्हापासून दहा रुपयाला लागले ते त्याचा विशेष काढू नका जाऊ द्या आपलं तुम्ही फक्त एखाद्या मुहूर्त बघा आणि बोलवा काय आता लेस बेकार प्रकार झाला बरं का हो माफ करा बरं का मला नाही शांत काय कळा ना ना नाही जाऊ द्या पण आमची पोरगी तशी नाही बर का ती आता ही प्याताड खाताड यांच्या ध्यानी म्हणी काय येते त्याला आम्ही काय करावं मला तर माहितीच बरं सांगा आम्हाला हा चालतंय पाहुणे राम राम दुकु। राम राम जाऊ द्या मामा आता झालं ना त्याच्या कोरडून होकार आहे मी सांगतो ना तुम्हाला चला आता आपण लग्नाच्या तयारीला लागू हा चल चला अरे थांब थांब ना थांब अरे कशाच था टेन्शन घेतोय पहिले हेच झालं ना लग्न ठरलं लग्न मोडलं आणि लग्न मोडलं म्हणून तू आयुष्यभर फक्त दारूच प्यायचा विचार केला दारू पी स्वतःच्या धुंदीमध्ये जग

मग तुम्हाला मला आधी का नाही सांगितलं त्या दिवशी मी त्या भूमीबद्दल तुला सांगितलं त्यावेळेस तू का नाही सांगितलं मला ज्यावेळेस तू माझ्याकडे हे सांगत आला त्याच दिवशी मी तुला हे सगळं सांगणार होते पण मला तुझ्या सुखा काहीच नव्हतं बघायचं म्हणून मी तुला कधीच सांगण्याची हिंमत नाही केली चुकलं माझ नशीच्या आशा धुंदीत होतो की तुझं प्रेम कधी कळलंच कर नाही मला तू सुधारला ना यातच मी जिंकले बघ तू काल दारू पीत होता तेव्हाही माझं तुझ्यावर तितकंच प्रेम होतं आणि आज तू दारू सोडली तरीही माझं तुझ्यावर तितकंच प्रेम राहील आणि उद्याही तेच प्रेम राहणार एवढं प्रेम करतेस माझ्यावर हो चल अच्छा आज आपण आई सांगू बोलू